उन्हाळा आला की असं वाटतं थंडगार खावं आणि थंडगारच प्यावं. थंडसोबतच शरीराला हेल्दी, टेस्टी आणि पाचक असणारं, रिफ्रेशिंग आणि पटकन एनर्जी देणारं जिरा सरबत आज आपण बनवणार आहोत. अगदी कमी खर्चात, अगदी कमी वेळात, तेही घरच्याच साहित्यात. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी अर्धी वाटी इथे मी जिरे घेतले आहे. जिरे हे पचन सुधारते, त्याशिवाय रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवते आणि वजन कमी करण्यास अत्यंत लाभदायक असते. पोटदुखी कमी करते आणि ॲसिडिटी, जळजळ यावर सुद्धा उपयुक्त आहे. त्यानंतर अर्धा चम्मच बडीशेप घ्यायची आहे. बडीशेपसुद्धा श्वासाची दुर्गंधी कमी करण्यास मदत करते, वजन कमी करते, त्याशिवाय हृदयसुद्धा निरोगी ठेवते आणि खोकला सर्दीसाठी अत्यंत लाभदायक आहे. त्यानंतर 9 ते 10 काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरीसुद्धा अन्नपचनास मदत करते, गळ्यातील खवखव आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवते, हाडांच्या आरोग्यासाठी आणि केस मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. आता या सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे आणि यामध्ये जेवढ्या वाटीच्या मापाने आपण जिरे घेतले होते ना, त्याच मापाने आपण एक वाटी इथे पाणी घेणार आहोत. पाणी अगदी नॉर्मल टेम्परेचरवरचं आहे, गरम किंवा खूपच गार पाणी घ्यायचं नाही, तर जे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असतं ना तेच पाणी इथे एक वाटी घेतलं आहे. पूर्ण जिन्नस या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे जिरं रात्रभर आपल्या पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण चेक करणार आहोत की या पाण्याचा रंग कसा आलेला आहे. तर दुसऱ्या दिवशी आपण आता चेक करणार आहोत. रात्रभर पाण्यामध्ये असलेल्या जिऱ्याचा दुसऱ्या दिवशी अत्यंत सुगंध, छान वास घरामध्ये दरवळलेला आहे आणि कलर बघा किती छान मस्त नॅचरली आलेला आहे. अगदी कुठलाही आर्टिफिशियल कलर न वापरता असाच कलर आपल्याला या पाण्यामध्ये पाहिजे होता आणि फ्लेवरसुद्धा. आता हे पाणी पूर्ण आपल्याला एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जिरे एका साईडला आणि पाणी एका साईडला होईल. ह्याच पाण्याचा आपला वापर करायचा आहे. नुसतं असं पाणी जरी आपण अंशेपोटी सकाळी सकाळी पिलं ना तर ॲसिडिटी अजिबात होत नाही, त्याशिवाय पोटाचा घेरसुद्धा कमी होतो आणि वजन कमी करण्यास मदत होते. आता अशा प्रकारे आपण जिऱ्यामधील पाणी पूर्ण चाळून घ्यायचं आहे आणि जिरं एका डिशमध्ये पूर्णपणे व्यवस्थित मोकळे काढून पसरवून घ्यायचं आहे आणि कडक उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे. या जिऱ्यामध्ये बराचसा जिऱ्याचा फ्लेवर आहे, त्यामुळे जिरं न बाजूला फेकता न बाजूला टाकता एका डिशमध्ये हे जिरं पूर्णपणे अशा प्रकारे पसरवून द्यायचं आहे आणि अगदी कडक उन्हामध्ये हे जिरं सुकवून घ्यायचं आहे. एखाद्या कोरड्या बरणीमध्ये भरायचं आहे आणि रेग्युलर भाजीच्या फोडणीसाठी हे जिरं वापरायचं आहे. त्यामुळे जिरंसुद्धा वाया जात नाही आणि जिऱ्याचं फ्लेवरयुक्त पाणीसुद्धा आपल्याला भेटलेलं आहे. आता पूर्ण जिरं सुकवून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला हे बरणीमध्ये भरायचं आहे, त्यामुळे ते अजिबात खराब होणार नाही आणि रेग्युलर भाजीच्या फोडणीसाठी सुद्धा आपला उपयुक्त येईल.
किंवा हे जिरं तुम्ही रात्रभर परत पाण्यामध्ये भिजवत घालून दुसऱ्या दिवशी मिक्सरमध्ये दळून याची juice किंवा प्युरी बनवून जरी एक चमचा मधामध्ये खाल्लं ना तर वेट लॉस कमी होण्यास नक्कीच मदत होते. आता आपण जे बाजूला काढलेलं जिऱ्याचं पाणी होतं ना ते पाणी घ्यायचं आहे आणि बघा किती छान मस्त नॅचरली कलर याला आलेला आहे. अजिबात आर्टिफिशियल फ्लेवर किंवा आर्टिफिशियल कोणताही फूड कलर न वापरता जिऱ्यामध्ये जेवढंही फ्लेवरयुक्त पाणी होतं ते पाणी आपलं परफेक्ट रेडी झालेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी आपल्या साखर टाकायची आहे. लक्षात घ्या, अर्धी वाटी जिरे, एक वाटी पाणी आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी साखरसुद्धा घ्यायची आहे. जर तुम्ही साखर खात नसणार किंवा तुम्हाला साखर चालत नसेल तर अर्धी वाटी तुम्ही गुळाचा किस घेतला तरीही चालेल किंवा अर्धी वाटी खडी साखर घेतली तरीही चालेल. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकतात. आता यामध्ये अर्धा चम्मच चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला टाकल्याने अतिशय छान या सरबतला छान फ्लेवर येतो, त्याशिवाय छान चवसुद्धा येते, कारण चाट मसाल्यामध्ये बऱ्याच प्रकारचे मसाले वापरले असतात, त्यामुळे आपला अर्धा चम्मच इथे चाट मसाला टाकायचा आहे. त्यानंतर 0.75 चम्मच आपला काळं मीठसुद्धा घ्यायचा आहे. काळ्या मिठाने पचनशक्ती सुधारते, त्याशिवाय बद्धकोष्ठता आणि अपचन यासारख्या समस्या कमी होतात, हाडांना बळकट बनवण्यास मदत करते, शरीरास डिटॉक्स करते, तसेच चरबी कमी होण्यास सुद्धा मदत करते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर हे सर्व जिन्नस छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, डिझॉल्व करून घ्यायचे आहे, जेणेकरून या पाण्यामध्ये चाट मसाला, साखर आणि जिऱ्यामधील जे फ्लेवरयुक्त पाणी आहे ते सुद्धा मस्त असं विरघळेल, एकमेकांमध्ये एकजीव होईल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला दणकवून उकळून घ्यायचं आहे. साधारणतः मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे खळखळून उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि 15 मिनिटांपर्यंत हे सर्व जिन्नस छान प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला जास्त गोड नको आहे तर तुम्ही क्वांटिटी साखरची कमी जास्तसुद्धा करू शकतात. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर क्वांटिटी जास्त करू शकतात आणि जर थोडं फिकट पाहिजे असेल तर क्वांटिटी कमीसुद्धा करू शकतात. आता अशा प्रकारे जोपर्यंत हे मिश्रण छान उकळेल ना तोपर्यंत या मिश्रणाचा कलर अजून डार्क होत जाईल आणि बघू शकता तुम्ही चमच्यावर अजिबात कोट झालेले नाही आहे. आता जसं जसं उकळेल तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल आणि चमच्याला कोट झालं की लगेच आपला गॅस ऑफ करायचा आहे. तर बघा, साधारणतः 12 मिनिटांनंतर आपण चेक केलेलं आहे, जरासं पाणी आटलेलं आहे आणि त्यानंतर आपण गॅसची फ्लेम हाय, मीडियम आणि लो अशा प्रकारे करत करत आपला हे छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. आणि साधारणतः 15 मिनिटांनंतर अगदी परफेक्ट मापाने, घड्याळाच्या मापाने आपण बघतोय 15 मिनिटांनंतर मस्त असं घट्टसर मधासारखं रेडी झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता मी गॅस ऑफ केलेला आहे. एक वाटीपासून तर फक्त अर्धा कप म्हणजे अर्धी वाटी एवढंच मिश्रण शिल्लक आहे. अशा प्रकारे आपल्याला मधासारखं चिकट होईपर्यंत हे जिऱ्याचे मिश्रण छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक तार चाचणी नको आहे तर चिकट अशा प्रकारे होईल अशाच प्रकारे आपला मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपल्याला चाचणी करायची आहे आणि अगदी परफेक्ट रेडी झालेलं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करायचं आहे, अगदी गार करायचं आहे आणि चम्मचला बघा छान प्रकारे कोटसुद्धा झालेला आहे. अशाच प्रकारे आपलं मिश्रण बनवायचं होतं. आता पूर्ण मिश्रण छान थंडगार करायचं आहे आणि एखाद्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून अजून काही थोडेफार कण शिल्लक असतील ते सुद्धा व्यवस्थित चाळले जातील आणि आपलं जिरा सरबतचं प्रीमिक्स छान प्रकारे तयार होईल. आणि बघा तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर मधासारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी अशीच परफेक्ट कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे. आणि सर्व मिश्रण आता व्यवस्थित पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे, अगदी थंड करायचं आहे, कोमटसुद्धा नको, अगदी थंड करायचं आहे. आणि नंतर एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये आपण हे भरू शकतो. एखादी चॉकलेटची काचेची बरणी असेल किंवा केचपची बरणी असेल ना, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे गरम पाण्याने आणि त्यानंतर या बरणीमध्ये आपल्याला हे प्रीमिक्स भरून घ्यायचं आहे. साधारणतः वरती जरी ठेवलं ना तर हे मिश्रण 3 महिन्यापर्यंत अजिबात खराब होत नाही आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 5 ते 6 महिने आरामात हे मिश्रण टिकतं. नुसतं उन्हाळ्यामध्येच नाही तर इतर दिवशीसुद्धा आपण जेवण झाल्यानंतर थोडाफार आपला पोटफुगीचा त्रास किंवा जळजळ होत असेल ना तर तुम्ही हे मिश्रण सरबतच्या रूपाने घेऊ शकतात किंवा एक चम्मचसुद्धा पिऊ शकतात अशाच प्रकारे मधासारखं. तर मिश्रण मस्त आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण सरबत कसं बनवायचं ते बघूया. एका बाउलमध्ये मी खूप सारे आईस क्यूब घेतले आहेत आणि ह्या आईस क्यूबमध्ये अर्धी वाटी जिरा प्रीमिक्स घेतला आहे. आता एका वाटीमध्ये 2 चम्मच सब्जा बी घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकून 2 मिनिटांपर्यंत हे सब्जा बी छान प्रकारे भिजवून घ्यायचे आहेत. लगेचच या सब्जा बी भिजतात. सब्जा बी खाल्ल्याने उन्हाळ्यामध्ये जळजळचा त्रास कमी होतो, अतिदाह, अतिउष्णता लागणे या गोष्टी टळतात आणि पोटामध्ये जळजळ होते किंवा उष्णता लागते, त्यामुळे सब्जा बी नक्कीच घेतली पाहिजे. पोटाला थंडावा देण्याचं काम सब्जा बी करत असते. आता या मिश्रणामध्ये अर्धा लिंबू आपला अशा प्रकारे पिळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल ना तर तुम्ही सिट्रिक ॲसिड अगदी 2 चिमूटभर टाकले तरीही चालेल. बघा काही वेळातच लगेच सब्जा बी छान प्रकारे फुगलेली आहे. आता 2 चम्मच सब्जा बी आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून द्यायचा आहे आणि यामध्ये आपण क्वांटिटीनुसार 2 ग्लास इथे मी पाणी टाकलं आहे आणि छान प्रकारे मिक्स करून द्यायचं आहे. तुम्ही चव घेऊन बघायची आहे. जर तुम्हाला जास्त कॉन्सन्ट्रेट पाहिजे असेल तर पाणी कमी टाका आणि थोडंसं हलकं पाहिजे असेल तर पाण्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. अतिशय थंडगार असं पेय आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही जेवणानंतर अर्धा ग्लास जरी हे मिश्रण पिलं ना, सरबत पिलं ना तर तुम्हाला अत्यंत छान आणि मस्त वाटेल.
जीरा सरबत टेस्टी तर आहेच, पण गुणकारीसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी आवडीने ही drink या उन्हाळ्यामध्ये नक्कीच बनवा.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.